आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. वावोशी इथं महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजप आणि लायन्स क्लब ऑफ खालापूरचा पुढाकार, नागरिकांचं आरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद मिळालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरावा वाढदिवस सेवा पंधरवडा सुरू आहे. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त भाजपा खालापूर तालुका, लायन्स क्लब ऑफ खालापूर यांच्या पुढाकारानं तसेच M G M hospital Kamothe, Medicover hospital Kharghar, Nair hospital यांच्या संयुक्त विद्यमाने वावोशी प्राथमिक आरोग्य केंद्रात मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी आयोजित केले होते. छत्तीशी विभागातील बहुसंख्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आरोग्य, नेत्र तपासणी, रक्तदान केलं आहे.
आपल्या देशाचे कार्यक्षम पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सतरा सप्टेंबरला वाढदिवस. हा वाढदिवस सर्व देशभरामध्ये सेवा कार्याच्या रूपाने सगळीकडे साजरा क साजरा केला गेला. सतरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती या पंधरावड्यामध्ये सेवा पंधरवडा हा भारतीय जनता पार्टी असेल, वेगवेगळ्या समाजाच्या संघटना असतील, त्याचबरोबरीने शासनाच्या वतीने सुद्धा हा सेवा पंधरवडा संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतोय. आणि त्यानिमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रमांचं आयोजन आणि त्याच पद्धतीचं आरोग्य तपासणी शिबिर हे प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, सर्व ठिकाणी आरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. तशाच प्रकारचं आरोग्य शिबिर आता खालापूर तालुक्यातल्या वावोशी केंद्रामध्ये हे आता सकाळपासून संपन्न होतंय. या ठिकाणी विशेष करून जे जे आरोग्य शिबिरं सगळीकडे रायगड जिल्ह्यामध्ये झालेले आहेत, होत आहेत, त्या सगळ्या शिबिरामध्ये महिलांच्या वेगवेगळ्या तपासण्या असतील, बालकांच्या तपासण्या असतील, या वेगवेगळ्या आरोग्याच्या तपासणीबरोबरच रक्तदान शिबिर असेल आणि आभा कार्ड जे आहे, आयुष्यमान भारतचं कार्ड काढून देणं, हे सगळे उपक्रम या सगळ्या आरोग्य शिबिरांमध्ये संपूर्ण जिल्ह्याभरातल्या प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये ते होतंय. आणि आज सकाळपासून या वावोशी केंद्रामध्ये या परिसरातल्या सर्व नागरिकांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सहभाग घेतला आणि या सगळ्याचा लाभ घेतलेला आहे.
याप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा चिटणीस माननीय जिल्हा परिषद सदस्य नरेश पाटील, तालुका अध्यक्ष सनी यादव, नेते संदीप पाटील, माजी उपसरपंच राकेश जाधव, श्वेताताई मनवे, नागेश पाटील, संजय देशमुख, बुरुमकर महाराज, विठ्ठल मोरे, दीपेश मोरे, नंदू शहासने, सामाजिक कार्यकर्ते शंकर मानकावळे, संतोष हातनोलकर, लायन्स क्लब ऑफ खालापूरच्या माजी अध्यक्षा शिवानी जंगम, विद्यमान अध्यक्ष किशोर नामदेव पाटील, लायन्स किशोर पाटील, लायन हरिभाऊ जाधव, लायन विक्रम साबळे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाआरोग्य शिबिरात एकशे पंचेचाळीस जणांनी आरोग्य तपासणी केली. एकोणीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य नरेश पाटलांनी केले रक्तदान. एकशे पंचवीस नागरिकांनी नेत्र तपासणी केले. यामधील एकावन्न जणांना मोफत चष्मे वाटप तसेच अठरा रुग्णांचं मोतीबिंदू शस्त्रक्रिया पनवेल इथं करण्यात येत आहे.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने सेवा पंधरवडा म्हणून संपूर्ण देशामध्ये साजरा होत आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते समाजसेवा आणि लोकोपयोगी उपक्रमातून जनतेची कशा पद्धतीने आपल्याला सेवा करता येईल या निम विचाराने संपूर्ण देशामध्ये मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशामध्ये उपक्रम घेत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज खालापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने वावोशी आपल्या आरोग्य केंद्रामध्ये रक्तदान शिबिर, वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या या इथे आज घेतल्या गेल्या आणि मोठ्या प्रमाणात आज आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील जनतेने त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या उपक्रमात अतिशय उत्साहाने भाग घेऊन त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय कोळी साहेब यांनीसुद्धा या आरोग्य शिबिराला भेट दिली आणि अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते सेवा पंधरवडा म्हणून संपूर्ण या रायगड जिल्ह्यात साजरा करत आहेत.
या ठिकाणी वावोशी या गावामध्ये भारतीय जनता पार्टी तसेच युवा मोर्चा भारतीय जनता पार्टी व लायन्स क्लब खालापूर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रक्त ब्लड डोनेशन तसंच पूर्ण शरीराची आरोग्य तपासणी, I camp व या विशेषतः या आय कॅम्पमध्ये जर काही मोतीबिंदूचे पेशंट, कॅटरॅक्टचे पेशंट मिळाले तर ते त्या पेशंटचं विनामूल्य मोतीबिंदूचं ऑपरेशन पनवेल या ठिकाणी नायर हॉस्पिटलमध्ये होणार आहे. तसेच E C G, blood sugar blood sugar B P या सर्व गोष्टींची या ठिकाणी तपासणी होणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टी व लायन्स क्लब खालापूर यांच्या वतीनं हे शिबिर राबवण्यात आलं. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद सकाळपासून या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस लोकांनी आतापर्यंत रक्त दान या ठिकाणी केलं आणि आपल्याला माहिती आहे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. मी या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानेल की आम्हाला लायन्स क्लबला या ठिकाणी ही संधी दिली आपण आपली सेवा करण्याची. धन्यवाद.